मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची सातपूरच्या अशोकनगरला सभा. नाशिक लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांतीवीर सेनेचे उमेदवार करण गायकर यांना विजयी करण्याचे आवाहन. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची अशोकनगर येथे आज सभा संपन्न झाली. प्रकाश आंबेडकर यांनी मोदी सरकार आणि इंडिया आघाडी या दोघांवरही टीका केली.
की या सरकारची आणि दारुड्याची वृत्ती एकच आहे. दारुड्याची वृत्ती आणि या सरकारची वृत्ती एकच आहे. त्यावेळेस सामान्य माणसं सुद्धा म्हणायला लागले, अरे बाबा हे काय. मी आज असताना त्यांना विचारतो की दारुड्या काय करतो, नशेसाठी काय करतो, तर घरातलं सामान विकतो, भांडी कुंडी विकतो, घर विकतो आणि स्वतःला बेरोजगार करतो, बेघर करून टाकतो. नरेंद्र मोदी सुद्धा त्याच तऱ्हेने ह्या देशाची अर्थव्यवस्थाचा. भारतीय जनता पक्षाला माझा असणारं चॅलेंज आहे की मी जी माहिती देतोय ती खोटी आहे म्हणून सांगा. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला भारतीय रेल्वे शंभर टक्के सरकारी होती आणि म्हणून भारतीयांची होती. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला भारतीय रेल्वे शंभर टक्के सरकारची होती आणि भारतीयांची होती. दोन हजार चोवीसला इलेक्शन होत आहे. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय रेल्वेतलं सत्तर टक्के खाजगीकरण राहिलेली आहे, तीस टक्के फक्त शासनाची राहिली आहे. नागरिकांच्या टॅक्सच्या पैशाने उभी राहिलेली आहे, लोकांना सेवा देते. आणि आज आपण बघत असाल आणि आज आपण बघत असाल की तिचं खाजगीकरण करण्यात आलं. ते खाजगीकरण आपल्याला बघायचं असेल कशा प्रकारचं असेल, ते एखाद्या गाडीचे बावीस डब्याची गाडी असेल तर त्या बावीस डब्याच्या गाडीमध्ये अठरा डबे हे एसीचे आहेत आणि चार डबे फक्त नॉन एसीचे आहेत, अशी परिस्थिती आहे. सरकारला पैसे लागणारच. राजकारणी संपला, मोठे भांडवलदार संपले, मग पैसा कोणाकडे आहे? तर व्यापाऱ्याकडे आहे. आता व्यापाऱ्याला मी असं मानतोय की ईडी तुमच्या दारामध्ये पाहिजे असेल, इन्कम टॅक्स तुमच्या दारामध्ये पाहिजे असेल, पोलीस तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही निश्चितपणे बीजेपीला मतदान द्या. आणि तुम्हाला हे जर नको असेल तर या ठिकाणी कोणाला मतदान द्यायचं?
या ठिकाणी मतदान कोणाला द्यायचं? या ठिकाणी मतदान कोणाला द्यायचं? निशाणी काय? निशाणी काय? निशाणी काय? तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण आशा खिलारे यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालो, पवार साहेबांना ऐकून घेतलं.
यावेळी व्यासपीठावर वंचितचे पदाधिकारी वामन गायकवाड, पवन पवार, अविनाश शिंदे, बजरंग शिंदे, नितीन मोहिते, दीपचंद दोंदे, शंकर जाधव, प्रकाश साळवे, सुनील साळवे, सूरज गांगुर्डे, छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी कैलास सोनवणे, शिवाजी मोरे, शिवा तेलंग, विजय वावळे, नवनाथ शिंदे, किरण डोके, आशिष हिरे, अनिल राऊत, विशाल गव्हाणे, गणेश माने, पंकज जराड, सुरेश पवार, सौ सविता करण गायकर, मनोरमा पाटील आदी उपस्थित होते. या सभेस प्रचंड गर्दी झाली होती. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.